उन्हाचा तडाखा आणि कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग पूर्णपणे बंद करण्यात आल्यामुळे कोयना नदीची पाणी पातळी सध्या खालावलेली दिसते. पाटणसह कराड तालुक्यात ज्या ठिकाणी नदीपात्र रुंद आहे त्या ठिकाणी पात्र कोरडे पडल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. कराड तालुक्यातील मालखेड येथे शेतशिवारात ऊसतोड सुरू असताना सापडलेल्या दोन बिबट्याचे बछडे व त्याच्या आईशी पुनर्भेट घडवून आणण्यास कराड वनविभागाला आले यश. सातारा शहरात शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर पोवई नाका परिसरातील हातगाड्या हटवल्या. कराड तालुक्यातील उमरज येथे पोलीस ठाण्याचे नूतन प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांचा सत्कार करण्यात आला. राज्यमार्ग क्रमांक 140चे गोडवली ते अजंठा चौक रखडलेले रस्त्याचे काम तात्काळ सुरू करावे, सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र वाडकर यांनी केली मागणी. खंडाळा तालुक्यातील शिरोळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सराईत गुन्हेगार सातारा, पुणे जिल्ह्यातील भोर, बारामती, पुरंदर तालुक्यातून करण्यात आले हद्दपार. कोरेगाव मतदारसंघ कायमस्वरूपी दुष्काळमुक्त करण्यासाठी प्रयत्न करणार, कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांचे प्रतिपादन. सातारा शहराच्या हद्दीत कन्हेर उजवा कालवा होणार बंदिस्त. सातारा शहरातील शिवतीर्थ येथे ध्वजस्तंभ उभारण्याचे काम अंतिम टप्प्यात. आज शिवजयंती दिनी फडकवला जाणार 100 फुटी भगवा ध्वज. सातारा तालुक्यातील असनगाव कुमठे येथे बिबट्याच्या हल्ल्यात शेळीचा मृत्यू. असनगाव कुमठे परिसरात नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. स्वर्गीय लक्ष्मणराव इनामदार उपसा सिंचन जिहे कठापूर योजनेचा शुभारंभ 21 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार संपन्न. राज्यात रयतेचे राज्य आणण्यासाठी राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाकडून स्वराज्य सप्ताहाचे आयोजन. सातारा लातूर महामार्गावर रस्सीच्या सोलमध्ये दुचाकी अडकून एकाचा मृत्यू. कोरेगाव पोलीस ठाण्यात लाईनमन विरोधात गुन्हा दाखल.
भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्षपदी कासारवाडी येथील आमदार जयकुमार गोरे यांचे समर्थक किसन सस्ते यांची करण्यात आली निवड. त्यांना नियुक्तीपत्र भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम व आमदार जयकुमार गोरे यांच्या हस्ते देण्यात आले. वाई तालुक्यातील परखंदी येथून 3 चोरट्यांना स्थानिक गुन्हे शाखेने केले जेरबंद. पाटण तालुक्यातील कुंभारगाव गलमेवाडी येथील वृद्ध महिलेचा गावाजवळच्या झऱ्यात पडून बुडून मृत्यू. आदिवासी भटक्या समाजाची दिनांक 20 रोजी साताऱ्यात परिषद दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष उमेश चव्हाण यांची पत्रकार परिषदेत माहिती. शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला किल्ले अजिंक्यताऱ्यावर सायंकाळी शिवमय वातावरण, अनेकांनी दिली किल्ल्याला भेट. सातारा जिल्ह्यात गेल्या वर्षी पर्जन्यमान कमी झाले, त्यामुळे राज्य शासनाकडून 2 तालुके आणि त्यानंतर इतर तालुक्यातील 65 मंडलात दुष्काळ जाहीर करून उपाययोजनेचे आदेश देण्यात आले होते. त्यानंतर आता आणखी जिल्ह्यातील नवीन आणि पर्जन्यमापक न बसलेल्या 12 मंडलात दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करण्यात आली. शिवजयंतीनिमित्त किल्ले अजिंक्यताऱ्यावर मशाल महोत्सव, शेकडो शिवभक्त उपस्थित. राष्ट्रवादी काँग्रेस आमदार शशिकांत शिंदे यांच्या उपस्थितीत खेड ग्रामपंचायतीच्या हद्दीत 1 कोटी रुपयाच्या विकास कामाचे करण्यात आले भूमिपूजन. खटाव तालुक्यातील येरळवाडी येथे गांजा शेतीवर पोलिसांचा छापा, 70,000 रुपयाचे 4.75 किलो गांजा केला जप्त. सातारा शहरात शिवजयंतीनिमित्त पुण्याहून बंदोबस्तासाठी पोलीस साताऱ्यात दाखल. माण तालुक्यातील बिदाल ग्रामस्थांच्या वतीने आंधळी येथे 21 फेब्रुवारीला आमदार जयकुमार गोरेंचा चांदीचा फेटा देऊन करण्यात येणार सत्कार. वाई खंडाळा महाबळेश्वर येथे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाची जनसंवाद यात्रा काढणार, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी दिली माहिती. सातारा जिल्हा नियोजन समिती सदस्यपदी निवड झाल्याबद्दल युवराज सूर्यवंशी यांचा ग्रामस्थांच्या वतीने माण तालुक्यातील म्हसवड येथे करण्यात आला सत्कार.
महाराणी येसुबाई समाधीस्थळ राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित करा, माजी उपनगराध्यक्ष सुहास राजे शिर्के यांची मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे मागणी. सातारा शहरातील तोफखाना परिसरात क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांची 142वी पुण्यतिथी करण्यात आली साजरी. दिव्यांग बांधवांची सेवा ही ईश्वर सेवा, कोरेगाव पंचायत समितीतर्फे खासदार श्रीनिवास पाटील यांच्या उपस्थितीत दिव्यांग बांधवांना साहित्याचे वितरण. जावली तालुक्यातील बोंड्रावाडी धरणासह जावली तालुक्याच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी केले. नान्नी येथील मेळाव्यात ते बोलत होते. कराड तालुक्यातील हिंगणोळे येथे ओढ्यावरील पुलावरून कार कोसळली. या अपघातामध्ये 3 महिला जखमी. सातारा शहरातील शाहूपुरी पोलिसांनी आकाशवाणी झोपडपट्टी येथील एका 20 वर्षीय युवकाला 2 वर्षाकरता केले तडीपार.